Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत स्पंजी इडली कशी बनवायची. बेकिंग सोडा इनो न वापरता स्पंजी मऊ इडली कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. थंडीमध्ये पीठ फुगत नाही तर तुम्ही अशा प्रकारे इडलीचं बॅटर बनवा. थंडीच्या दिवसात इडलीचे पीठ आंबवण्यासाठी योग्य पद्धत तुम्हाला सांगणार आहे. थंडीच्या दिवसातही मऊ स्पंजी इडली बनवता येतात. आजची रेसिपी खास त्याच्यासाठीच आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण 2 वाट्या उडदाची डाळ घेतली आहे. रेशनचे तांदूळ घ्यायचेत आपल्याला. 2 वाट्या डाळ घेतली तर आपण 4 वाटी तांदूळ घेणार आहोत. वाटीचं एकसारखंच माप ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्याच वाटीने आपल्याला तांदूळ मोजून घ्यायचे आहेत. थंडीच्या दिवसात बऱ्याच लोकांचं काय होतं तर इडलीचं पीठ आंबत नाही, फुगत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही इडलीचं पीठ बनवा आणि किती फुगते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका आणि एकही स्टेप मिस करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सविस्तर मी स्पंजी इडली होण्यासाठी कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, कशी इडली बनवली पाहिजे हे सर्व सांगणार आहे. अशा प्रकारे तांदूळ डाळ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. तुमची इडली कडक होते का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॉट मऊ इडली आणि ताजी नारळाची चटणी थंडीच्या सकाळसाठी एकदम परफेक्ट नाश्ता. घरच्या घरी हॉटेलसारख्या मऊ इडली बनवणं आता खूप सोपं आहे. थंडीत इडली फुलायला जमत नाही असं म्हणतात, पण आज मी तुम्हाला सोपा उपाय दाखवणार आहे. आज बनवूया पांढऱ्या शुभ्र मऊ इडली आणि चविष्ट नारळाची चटणी. तुम्हाला मी कोणत्या चुका टाळायला पाहिजे इडली बनवताना ते सुद्धा सविस्तर सांगणार आहे. 2 ते 3 वेळा आपण छान तांदूळ आणि डाळ धुवून घेतली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकायचे आहेत. छान आपण डाळ आणि तांदूळ भिजायला ठेवणार आहोत. पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. बेकिंग सोडा इनो न वापरता स्पंजी मऊ इडली कशी बनवता येते हे मी तुम्हाला सविस्तर दाखवते आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम करा. आता आपण 4 ते 5 तासानंतर डाळ आणि तांदूळ अशा प्रकारे बारीक वाटून घेतला आहेत.
5 तासानंतर बघू शकता अजूनपर्यंत पीठ आपलं योग्य प्रकारे फुगलं नाही आहे. अजून आपण 2 ते 3 तास पीठ छान भिजवून घेणार आहे. छान आंबवायचं आहे पीठ आपल्याला. तुम्ही बघू शकता 5 ते 7 तासानंतर हे पीठ योग्य प्रमाणे आंबलेलं आहे, योग्यरित्या आंबलं आहे आणि भांड्याच्या बाहेर हे पीठ पडलेलं आहे. याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल, तुमचं जर पीठ फुगत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे पीठ बनवा, खूप स्पंजी आणि मऊ इडली बनेल. मस्त आपलं पीठ आंबलं आहे, फुगलं आहे. याच्यामध्ये आपण कोणताही बेकिंग सोडा इनो नाही घातला तरीसुद्धा आपलं छान पीठ आंबलेलं आहे. याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे इडली, किती मऊ होणार आहे आपली इडली. हलकी, स्पंजी आणि मऊ इडली कशी बनवायची हेच तुम्हाला मी दाखवते. अशाच प्रकारे तुम्ही इडली बनवा आणि घरातल्यांचे एक्सप्रेशन बघा, सगळ्यांना खूप इडली आवडेल. अशा प्रकारे तुम्ही एकदा बनवूनच बघा. आता थंडीचे दिवस आहेत, गरमागरम इडली खाणे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर तुम्ही अशा प्रकारे इडली जरूर बनवा. हे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इडली बनवताना सर्वात पहिली चूक टाळायची ती म्हणजे थंड पाणी घातले तर पीठ नीट फुलत नाही. कोमट पाणीच वापरा. पीठ फार घट्ट किंवा फार पातळ ठेवणे. घट्ट असेल तर इडली कडक होतात, पातळ असेल तर इडली चिटकून जातात किंवा चपट्या होतात. फर्मेंटेशन नीट न होणे. थंडीत पीठ आंबत नाही, घाई केली तर इडली जड होतात. आता बऱ्याच वेळा काय होतं, लोकांचं पीठ आंबतच नाही थंडीमध्ये, तर तुम्ही अशा प्रकारे पीठ बनवा. किती छान फर्मेंटेशन झालं होतं तुम्ही बघू शकता. बेकिंग सोडा आणि इनो वापरलं की इडली पूर्णपणे बिघडून जाते. तुम्ही असे नॅचरल इडलीचं पीठ फर्मेंटेशन करा. मस्त आपल्या पीठ तयार झालं आहे. छान इडलीचा बॅटर आपण तयार केला आहे. थोडंसं आपण मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. तुम्ही इडलीच्या पात्रामध्ये इडली ठेवता वाफवण्यासाठी आणि वारंवार झाकण उघडता, त्याच्यामुळे वाफ निघून जाते आणि इडली चपट्या होतात. आता आपल्याला इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. हे इडलीचं पात्र खूप जुनं आहे, माझ्या आजीच्या राज्यातलं हे पात्र आहे. छान आपण तेल लावून घेतलं आहे, म्हणजे आपली इडली चिटकणार नाही आणि खूप मऊसूत होईल. थोडं थोडं आपण बॅटर टाकणार आहोत. एक एक पळी बॅटर टाकायचं आपल्याला.
पीठ अगदी हलकं आणि फुललेलं दिसते, यावरूनच मऊ इडलीची खात्री होते. इडली मऊ व्हायचं सिक्रेट हे पिठाच्या टेक्स्चरमध्येच असते. थंडी असली तरी थोडी काळजी घेतली ते इडली परफेक्ट होतात. छान आता आपण हे इडलीच्या पात्रामध्ये ठेवणार आहोत आणि मस्त आपल्याला वाफ द्यायची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही झाकण वारंवार उघडू नका आणि जास्त 10 मिनिट 15 मिनिट अशी इडली वाफवू नका. फक्त 5 मिनिटात ही इडली तयार होते. आपण 4 ते 5 मिनिटानंतर झाकण उघडलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त इडली फुगली आहे, टम्म फुगली इडली बघू शकता. हा टप्पा फार महत्त्वाचा आहे, इथे घाई करू नका. आणि इडली शिजवताना झाकण उघडायची काहीही गरज नाही. बघू शकता किती हलक्या हाताने मी इडली काढून घेते, जराशी सुद्धा चिटकली नाहीये त्या पात्राला इडली. घरातच हॉटेलसारखा फील येतोय ना, किती पांढरी शुभ्र हलकी फुललेली इडली झाली बघू शकता, किती स्पंजी इडली झाली बघू शकता. थंडीच्या सकाळी अशी गरमागरम इडली म्हणजे परफेक्ट नाश्ता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना अशी स्पंजी इडली आवडेल. अशा प्रकारे मी गरमागरम इडल्या काढून घेतल्या आहेत मस्त. आता ह्या इडल्या आपण साईडला ठेवून मस्त तुम्हाला मी ऑनियन उत्तप्पा ह्याच पिठामध्ये करून दाखवणार आहे. किती भारी झाल्यात बघू शकता. तेच इडलीचं बॅटर घेतलं आहे मी, बारीक कापलेली मिरची टाकली आहे, एकदम बारीक कांदा कापून घेतला आहे, बारीक कापलेला टोमॅटो घेतला आहे. आज बनवूया मस्त सॉफ्ट जाडसर आणि खमंग ऑनियन उत्तप्पा. कोथिंबीर टाकली आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. इडलीच्या पिठापासून बनणारा हा झटपट आणि टेस्टी नाश्ता. आता पीठ छान फुललं आहे म्हणून उत्तप्पा खूप सॉफ्ट होईल. मस्त आपला बॅटर बनवून झालेला आहे. कांदा, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन. पॅन आपण हाय फ्लेमवर गरम करून घेतले आहे. थोडंसं मी तेल लावून घेतलं आहे पॅनला. मंद आचेवर हा उत्तप्पा आपण शिजवून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला मीडियम किंवा लो ठेवायची आहे. थोडं थोडं बॅटर टाकून आपण पसरवून घेणार आहोत गोलाकारामध्ये. खाली हलकासा कुरकुरीत आणि वरून एकदम सॉफ्ट असा आपण उत्तप्पा बनवणार आहोत. छान आपल्याला हलक्या हाताने पसरवायचं आहे. उत्तप्पा हळू आचेवर शिजवला की चव अजूनच वाढते. घरातच हॉटेलसारखा नाश्ता आपला तयार होणार आहे. आणि हा उत्तप्पा नारळाच्या चटणीसोबत खूपच भारी लागतो. शेवटला मी नारळाची चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. थोडंसं आपण उत्तप्पाच्या साईडला तेल सोडून घेतलं आहे. एक बाजू आपण मंद आचेवर शिजवून पलटून घेणार आहोत.
इडली खाण्याचे अनेक फायदे आहेत. इडली पचायला हलकी असल्यामुळे सकाळसाठी उत्तम नाश्ता आहे. फर्मेंटेशनमुळे इडली पोटासाठी खूपच चांगली असते. तेल कमी असल्यामुळे इडली हेल्दी आणि हलकी लागते. इडली खाल्ल्यावर जडपणा आणि गॅसचा त्रास होत नाही. थंडीमध्ये गरम इडली शरीराला ऊब देते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी इडली योग्य आहे. नारळाच्या चटणीसोबत इडली खाल्ली तर चव आणि पोषण दोन्ही मिळते. छान आपला उत्तप्पा तयार झाला आहे. उत्तप्पा आणि इडली खूप शरीरासाठी फायदेशीर आहे. डाईटवर असलेल्यांसाठीही इडली आणि उत्तप्पा एक सुरक्षित पर्याय आहे. आता आपण चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, लसूण घेतला आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व आपल्याला साहित्य टाकून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे चटणी बनवून बघा. आपण या चटणीला कोणती फोडणी देणार नाही आहे किंवा काहीच नाही. एकदम साधी आणि सिंपल चटणी, पण चवीला एकदम जबरदस्त. थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडं पाणी टाकणार आहोत आपण आणि छान अशा प्रकारे चटणी बारीक वाटून घेतली आहे. तुम्हाला जर घट्ट पातळ हवी असेल चटणी तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आम्हाला अशीच चटणी आवडते म्हणून मी जास्त पाणी वापरलं नाही. गरमागरम इडली, उत्तप्पा आणि नारळाची चटणी खाण्यासाठी तयार आहे. रोजच्या नाश्त्यात इडली असणं आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता थंडीचे दिवस आहेत, तर तुम्ही इडली, उत्तप्पा आणि ही नारळाची चटणी एकदा बनवून बघा. इडलीचा सुगंध सांगतोय की नाश्ता तयार झाला आहे. मऊपणा आणि स्पंजनेस याच्यातच परफेक्ट इडलीची ओळख आहे. सकाळची सुरुवात अशी हेल्दी असेल तर दिवसही तुमचा चांगला जाईल. चटणीसोबत ही इडली आणि उत्तप्पा एक नंबर लागतात. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.